Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. भालीवडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मनोहर पाटील यांनी ग्रामीण भागातील जनतेसाठी ह.भ.प.निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं कीर्तन आयोजित केलं आहे. हे कीर्तन पूजा लेक हाऊस या ठिकाणी असणार आहे. बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, दुपारी तीन वाजता हळदी कुंकू समारंभ, सायंकाळी साडेतीन वाजता हरिपाठ वैष्णव एकादशी मंडळ वैजनाथ कडाव कर्जत परिसर, सायंकाळी पाच ते सात वाजता कीर्तन सेवा, हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर. तसंच सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली आहे. तसंच महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर हभप महाराजांचं कीर्तन सुद्धा आयोजित करण्यात आलंय. त्यामुळे सर्व ग्रामीण भागातील नागरिकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन माजी सरपंच मनोहर पाटील यांनी केलंय. VikasNama, कर्जत.